नमस्कार म्हणजे स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तर आज भरपूर खूपसे कामं आहेत तर त्यासाठीच आपण मिळालोया आला आणि ताबून दाबून डायरेक्ट हातच काही झाले पाहिजे माणसाची गाडी बंद पडली आहे ना ट्रक बंद पडले म्हणून ट्राफिक झालंय तेच राईट ट्रक बंद पडले दिवसाच निघायलाच का सांगत काय पाहिजे रस्त्यावर कसले निघत

काय काय चटणी करायची करायची तर चला मग मी आपल्याला आता रेसिपी सांगते तर आपण रेसिपी पण बघू रेसिपी तुम्हाला दुसऱ्या चॅनलला बघायला भेटणार भेटणारी सगळी आणि हा आपला फक्त ब्लॉग कंटेंटचा व्हिडिओ चाललाय की आपण आज दिवसभरात काय काय करणार आहे तर पहिलं तर चटणीची तयारी करून घेऊ आणि रेसिपी बघायला विसरू नका ते चॅनल पण मी लवकरच डिस्क्रिप्शनमध्ये पण ऍड करेल तर विसरू नका बघायला चला या चला आपलं आता दिवाळीचं सामान आलेलं आहे मस्त पैकी घरी चला मामा या या चला दिवाळीचं सामान आलंय बघा हे काय तीन चार खाटल्यांचं सामान भरलंय का मम्मी तू तूर काय दुकानात अजून घेऊन यायचे बघ ना एवढं बघ कसलं सामान भरलंय यांनी दिली सामान जास्त असतात अजून तीन या माझा मंडळी एवढं सामान भरलंय हे असं एवढं आणि अजून बी तीन पिशव्या यायच्या दुकानात आपली आपण फक्त चिठ्ठी पाठवतो आणि चिठ्ठी आपल्याला सगळं सामान घर पोच त्याच्यामुळे काही विषय नाही आपल्या इथं वटे बाईल आपली

टोटल किती झाली टोटल सगळ्यांची मामा सगळ्यांचे अठ्ठेचाळीस सोडल्यावरती किती होते ना एक लाख रुपये काय म्हणता म्हणता साठ तीन हा तुम्ही म्हटले आठ रुपये नाही दिले तर चाललं अकरा चारशे चाळीस दिले तर चालल चालतंय पण आठ तेचाळीस नाही कॅन्सल करू शकत नाही काकडी दे ना नाडी खातात बाय लोक काकडी दे काकडी घ्याय जेवण करून घ्या पटापट काम आहे दुसऱ्या अकाउंटची मालकीन आलो नाची रेसिपी मालकीन बाई कसे वाटते तुम्हाला काय काय आता थोडा आवाज पण मोठा होईल आता व्हिडिओ चालू केले ते. त्यांनी रेसिपीज चॅनल उघडले आहे थोडा हळू आवाज येत असा. तर वाढू तो हा काय? काय? चला. गोंगाचा चला. जाऊ. नमस्कार मंडळी. प्रॅक्टिस चालू आहे भाई मम्मीची प्रॅक्टिस चालू आहे बोल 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 तू बोल नाव सांगता येईल अरुण किचन अरुणच किचन नमस्कार मंडळी अरुणाच रेसिपी आपल्या सर्वांचं अरुणाच रेसिपी युट्यूब चॅनलला स्वागत आहे आज की नाही आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत त्यासाठी मी चिकन आता धुऊन घेतलेलं आहे आणि पीस खूप मोठे मोठे गेले त्याने जरा छोटे छोटे करते मॅडम तुमचा आवाज वाढवता का थोडा <laughs> आणि फॉरुअर काइंड इन्फॉर्मेशन हे नेक्स्ट ब्लॉग चा ब्लॉग चालू आहे तर हा छान असं ब्लॉग चालू आहे तर आपण आहे ना आता बिर्याणी करू मस्त पैकी बेस झालेला आहे आता आज मम्मीकडे आलेली आहे मी मस्त पैकी इकडे सगळे मंडळी आलेले आहेत आपले <laughs> हे पण हे जरा लास्ट आहे यायला तर मग इथं मस्त चिकन बिकन धुवून घेतले आपण असे देखू आणि उसके छोटे छोटे तुकडे करके बहुत आगाव आहे उसने छोटे -छोटे करके अरे तंगडा आहे देखू कुंबडी का ए, अभी खायंग हम होने के बाद काय मम आहे चांगली तर जरा मस्त मोसम आला पाहिजे बनवती मी याला आवडेल म्हणजे आवडणारच लोड आउट ओ उसका सॉरी नाही लागणार कारण मी बनवते का कोपडी बाहर निकल गया सॉरी का कोपडी बाहर निकल गया तर चला मंडळी आपण ना असं बघू काय काय आपल्याला चिकन रेसिपी पण बघू आपण याची रेसिपी पण आपल्याला अरुणज किचन वरती सॉरी अरुणज रेसिपी या चॅनल वरती बघायला भेटल आणि याची प्रोसेस चालू आहे आता सगळी अ तसे तर मला बिर्याणी खूप जास्त आवडते म्हणजे मम्मीच्या हातचीच आवडते मोस्टली मी पण बनवते पण मला एवढी जशी मम्मी बनवते तशी येत नाही सो त्याच्यामुळं मला मम्मीच्या हातची जास्त आवडती आणि त्याच्यामुळं स्पेशल ब्रेक केलेला आहे आज आमच्या वहिनीने मम्मीने घेऊन की बाबा आज पोरी येणार आहेत तर त्याच्यामुळं आपण बिर्याणी करू तर मी आणि माझी बहीण आलेली आहे ती तर मला सरप्राईज दिले सकाळ सकाळी येऊन काय सांगायचं तुम्हाला तुट दिसेल तर ठीक आहे चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा बिर्याणी आहे बनूपर्यंत कशी होती बघा आणि पूर्ण रेसिपी तुम्हाला अरुणच रेसिपीवरती बघायला भेटेल तर चला भेटतो आपण तुम्ही कंटिन्यू बघत राहा मस्त दही बी टाकली आहे की नाही आपण नेक्स्ट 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 आ, स्टेप घेत राहू सारखं आता अरुणाच रेसिपीसाठी पण मला व्हिडिओ शूट करायचं आहे त्याच्यामुळे तिकडे पण टाइम द्यावा लागेल थोडासा तर वेट घरी आले होते मम्मीकडं विचार केला होता घरी जाऊन आराम करून जरा वहिनी मस्त ब्लाउज शिवत होत्या <laughs> त्या लेसचं कॉम्बिनेशन जरा हुकलं चुकलं जरा त्याच्यामुळं वहिणीला म्हटलं वहिनी नका लावती लेस मला म्हणते ते काम करा बसलेत ना जेवढ लावून झाली तेवढं उसून द्या मला तेवढं आता थोंडा पा पायावर पडून घेतलं आणि मग काय आता बसले नाहीतर मग परत हे चांगलं नाही दिसणार ना हे कॉम्बिनेशन त्याच्यामुळे काढून टाका आपलं ते आपण चांगले असे स्लॉप लाईक कधी घेऊन आला रे पण तुम्ही दुसरी लावला बघा आता म्हणजे मला बोलून नाही तर इथं आहे ना मस्त बिर्याणीची तयारी चालू आहे म्हणतात इथं पुदिना आहे पुदिनाच आहे ना पुदिना घेतला आहे मस्तपैकी धुवून वगैरे आणि इथं कांदा आहे ना गार्निशिंगचा आपला तयार होतो आहे तर मस्तपैकी ब्राउनिश करायचं याला आपल्याला आणि कांदा टमॅटो घेतलेला आहे आपण जे की कर आप भाजी करायला वापरणार आहे आपण तर शेतीच आहे आरमालज रेसिपीजची मालकीन मस्तपैकी आणि तयारी करत आहात आम्ही बिर्याणीची ब्लॉग कंटिन्यू छान बिर्याणी करते काही जर तुम्हाला नाही जमलं तर मला कमेंट करून त्याच्याबद्दल जर काय डाऊट वगैरे असेल तर मला काही डाउट असता तर कमेंट करून करायला विसरू नका नवीन युट्यूब चॅनल आहे मला काही जास्त अनुभव नाही तरी पण आपण सगळ्यांनी आपली सगळ्यांची साथ हवी आहे मला आणि मला नक्की आता कॉम भेटेल तुमची मला खूप साथ देणार तुमची सवय माझ्या खूप प्रेम आहे आणि तुम्हाला नवनवीन नव नव रेसिपीज कोणत्या कोणत्या हव्यात त्या पण कमेंट करा रेसिपीज तुम्हाला कोणत्या हव्या आहेत त्या पण सांगा मला आपण त्यावरती नक्कीच ब्लॉग बनवूया छान म्हणजे रेसिपीजचा वगैरे आणि मम्मीच्या अकाउंटला तसं राईट हँड आपले लेफ्ट हँड पण इथं काम करतात ते सध्या ते थोडेसे बिझी आहेत तर असे लेफ्ट एंड राईट हँड आहेत मम्मीचं काय प्रॉब्लेम नाही तर मस्त पैकी आपण तयारी करू आता बिर्याणीची आणि पुढं तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा मजा येणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये बिर्याणी झाल्यावर बघून तुम्हाला जे तोंडाला पाणी सुटत ना ते पिऊन घ्या कारण की सायन्स असं म्हणतं की आपल्याला सपोज फॉर एक्झाम्पल जर कैरी खावा वाटली त्याची आठवण आली आपण जरी तोंडात जे पाणी येतं ना ती तिचं वाटून ते पाण्यात आपल्याला कैरीची टेस्ट येते तशीच तुम्हाला बिर्याणीची टेस्ट येईल त्यामुळे तुम्ही बिर्याणी बघितल्याशिवाय जाऊ नका बिलकुल पण चॅनल तुमच्याकडे जरी काही ऑर्डर ऑर्डर्स वगैरे असले ना तरी आम्ही स्वीकारतो तर तुम्ही बिंदासा ऑर्डर करू शकता मॅक्झिमम किती क्वांटिटी पर्यंत आपण ऑर्डर घेऊ शकतो म्हणजे किती किलो पर्यंत तर इथं मस्त बिर्याणीची ग्रेव्हीची तयारी चालू आहे कोणते तुझ्या व्हिडिओ ला का मम्मी तर आपली मम्मी ऑलराऊंडर आहे तिच्या भजनाचा पण व्हिडिओ आहे त्याचं पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते ते पण जाऊन ना आणि इथे मस्त पैकी ग्रेव्हीची तयारी चालू आहे ज्याच्यात आपण कांदा टाकलाय टमॅटो टाकलाय आणि आता त्याच्यानंतर गार्निशिंग केलेलं जे चिकन आहे ते आपण टाकणार आणि इथे मस्त पैकी राईस आहे ना बिर्याणीचा राईस आहे ना असं भिजत ठेवलं आपण ठीक आहे तर मंडळी बघा इथं मला काकडी का कापायला का, का लावले कोशिंबिरीची तयारी करायला लावली ह्या लोकांनी मला त्यांनी काय बसून दिलं नाही बिर्याणी होईपर्यंत कारण की आपल्या रेसिपीच्या चॅनलवरती पण आपण लॉक शूट करतोय आणि आता बसले होते तर मला लगेच काकडी कापायला सांगितलं ह्या लोकांनी तर इथं माझ्या आजी मी काकडी कापतोय मस्त पाहिजे है नाई आई म्हणजे मी बोल ना आता बोलू शकते ना मी गोवा बोलू शकते <laughs> अरे ना आम्ही आता मस्त काकडी बिकडी कापून घेतो फटा का फाटा कोशिंबीर करायची आपल्याला दोन दिवसाची कोशिंबीर करावं लागेल कारण कर, बिर्याणी आम्ही उद्या सकाळच्या नाश्त्याच्या तयारी केलेली आहे त्याच्यामुळं असं प्लॅनिंग आहे सगळं एकंदरीत बिर्याणी पण तयार होते आपली भाजी शिजायला टाकली आपण मस्त बिरणी ते आता क्लोज करून ठेवलेली आहे कारण ती आहे तर झाल्यावरती मी तुम्हाला मला नक्की मस्त पैकी टाइमपास म्हणजे आपल्याला खायला आणि खातं आपली बिर्याणी पण ऑल म्हणजे सगळं रेडी झाली आहे ऑलरेडी आपण मस्त पैकी हे बघा भाजी झाली तर ते मस्त क्लासिकल वास सुटलेला आहे आणि बघा हे मस्त भारी दिसते दिसतानाच एकदम असं खवडती आणि इथं था आपलं तांदूळ भिजला आहे मस्तपैकी इथं खडे मसाले आहेत आणि इथं आपण भाताची म्हणजे भात शिजवायचं आहे ना हो <laughs> ले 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 ले। तर त्याची तयारी चालू आहे इथं सगळी आणि हे मॅडम म्हणते ते बास आता व्हिडिओ मला ताट ठेवू द्या मंडळी इथं आपलं मस्तपैकी चिकन शिजलेलं आहे आणि त्याला कोथिंबीर टाकून गार्निश केलं आहे तर तुमचं तोंडाला पाणी सुटलं असेल ना तर ते आता पिऊन घ्या पाणी आणि इथं मस्तपैकी आपण तांदूळ शिजायला टाकलेलं आहे की आपल्याला सिक्स्टी सेव्हन्टी पर्सेंट घ्यायचं आहे फक्त मस्त पैकी बघा आता नाही तर खाण वगैरे ते जेवण खायला त्यासाठी काढून ठेवलं मस्त पैकी आणि हे आपल्याला बिर्याणीसोबत थोडंसं खायला म्हणून भाजी साईडला काढून ठेवले ऑलरेडी वही आहे ना भांडी लावते ते भांडी लावतं ते आणि त्याच्यामुळे ते भांडी वाजवते ते छान अशा तरी ओनर ऑफ अरुणाज रेसिपी आणि माझी एक बहीण अशी इथं बसलेली आहे माझी एक बहीण आहे ना इथं अशी बसली आहे मस्त पैकी फोन बघत जी की माझीच ब्लॉग्स बघतीये मस्त पैकी बसून एन्जॉईंगा इथं माझे ब्लॉग्स बघून एन्जॉय करते ती मस्त म्हण तरी मला ना टेस्टिंगचं काम दिलेलं आहे आता ह्याचं राईस दिला आहे आणि ते जे आपली ग्रेव्ही रेडी केलं ना बिरे दम बिर्याणीसाठी ती आहे तर मी ती डायरेक्ट घेतली आहे खायला म्हणजे टेस्ट करून सांगते तुम्हाला क्वालिटी झाली आहे एक नंबर खरंच क्वालिटी झाली आहे अजून आता त्याला दम द्यायचं आहे सगळ्या गोष्टी अजून जवळपास थर्टी पर्सेंट प्रोसेस बाकी आहे तर ती झाल्यानंतर पण आपण टेस्ट कशी दाखवतो ते पण तुम्हाला नक्की सांगणार आहे ही टेस्ट तर एकदम क्वालिटी झालेली आहे आणि मी जेव्हा टक्के तर, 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 <laughs> तर आपण नेक्स्ट जी टेस्ट तर, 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 तर मंडळी इथं मस्त आहे ना आता बिर्याणीला थर द्यायचं काम चालू आहे जे की आपण दम बिर्याणी करणार आहे त्यातच तर, तर टेस्ट तर केली आपण ऑलरेडी मस्त झाले होते एकदम मेट बेट तिखट तिखटबिखट एकदम ओके होतं तर इथं आता मस्तपैकी बसून थर देते आता त्याला दम, देती है, दम, दम, दम देते दम दम दे ना मम्मी तू त्याला बिर्याणीला दम देते दम देऊ शकत नाही बघू नका खायला या तुम्हाला छान असेल बिर्याणी बनवून हा लेग पीस मात्र माझ्या वाटेला आलं पाहिजे ना नाही ना तो तो माझ्या नावाचा आहे पण माझं वाटेला आला पाहिजे ना असं <laughs> बोलते मी तो टेस्ट इतकी छान झाली ना ते टेस्ट केले ना भाजी आणि भात थोडं तर असं झालं की आता कधी बिर्याणी रेडी होतीये आणि कधी आम्ही डिनर करायला बसतोय मस्त पैकी कारण लय मस्त सुगंध सुटला एकदम घरात अंड इथं आता मस्त मम्मी ना डेकोरेशन करते तर कलर टाकायचं ठरलं कारण की आम्ही ब्लॉग पण काढतो आहे ना जो की आपल्या रेसिपी चॅनल टाकायचं आहे त्यामुळं आणि इथं मस्तपैकी कांदा आणि पुदिना असं तळून घेतलेलं आहे फ्राय करून घेतलेले मस्तपैकी आणि इथं आता मस्त दुसरा सेकंड कलर चाललाय हा फूड कलर आहे त्याच्यामुळं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही की कलर आहे वगैरे फूड कलर आहे त्याच्यामुळं ओके पण ऑप्शनल असतो तुम्हाला नसायला आवडत तर टाकू नका हां ऑप्शनल आहे एकदमच बिलकुल गरम आहे आणि त्याचा कलर चेंज होणार नाही वगैरे काही नाही कडक कडक तळून घेतल्यामुळं त्याचा कलर चेंज होत नाही आपण तशी कच्ची कोथिंबीर कच्चा पोकिनं टाकलं ना कच गरम याच्यामध्ये काळ पकडतो काळा पडतो तुम्ही असा तळून घेतल्यानंतर काळा वगैरे काही पडत नाही म्हणून शक्यतो तळून घ्यायचा कच्चा टाकायचा नाही आणि टेस्ट पण छान येते पोगिन्याने कांद्याने आणि बिर्याणीमध्ये कंपल्सरी टाकतातच म्हणजे